भाऊ भाऊ एक भाऊ एक.
सर्व माजी सैनिक एका साईडला उभे राहा. सर्वांना विनंती करतो.
सर्व आजी माजी सैनिक यांनी डाव्या साईडला उभं राहायचं आहे. मी सन्मानपूर्वक त्यांना विनंती करते की त्यांनी डाव्या साईडला उभं राहून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात मानवंदना व अभिवादन कार्यक्रमास सुरुवात होत आहे.
अ, सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्याचे general secretary D F Nimbalkar, Sameer Khanolkar या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी सर्व मान्यवरांना, सैनिकांना विनंती करतो की आपण दोन दोन लाईनमध्ये उभे राहावे. सर्व सैनिकांना फेडरेशन जगताप साहेब, सैनिक फेडरेशन रायगड जिल्हा अध्यक्ष प्रकाश महाडिक युद्धवीर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा या कार्यक्रमामध्ये सर्व दोन दोन लाईन बनवा सर्व. हा.
सर्वांनी मधला स्पेस सोडायचा आहे. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सिक्कीम येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या महापुरात देशसेवेच्या कर्तव्यावर सुयोग अशोक कांबळे यांस वीरमरण प्राप्त झाले. शहीद सुयोग कांबळे यांना सन्मानपूर्वक भारतीय सैन्य दलामार्फत शासकीय इतमामात मानवंदना देण्यात येत आहे.
माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घारगे साहेब, माननीय आमदार, विधानसभा सदस्य आदरणीय महेंद्र शेठ दळवी हे मानवंदना देत आहेत. माननीय पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घारगे साहेब यांच्या शुभहस्ते मानवंदना देण्यात येत आहे. प्रांताधिकारी रायगड मुकेश चव्हाण साहेब यांच्या हस्ते मानवंदना देण्यात आली आहे.
सर सर थोड़ा सा ना एक लाइन में इनको भी देखने दो.
अच्छा अच्छा अच्छा.
ठीक है.
ठीक.
हवालदार म्हणून पदोन्नती झाली होती. मार्च दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार तेवीस साऊथ आफ्रिका लेबनॉन व्हॅली येथे इंटरनॅशनल मिशन म्हणून काम केले. मे दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस ओपी स्नो लेपर्ड सिक्कीम येथे सर्व्हिस करीत असताना तीन ऑक्टोबरच्या रात्री आपली गस्त कारवाई आटोपून आपल्या सैन्यांसोबत सैनिक तळावर येत असताना तिस्टा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या कॅम्पच्या ठिकाणी रात्रीस मुक्कामी थांबले असताना अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे बाग डोंगरावरील असलेला डॅम तुटला आणि आणि तिस्टा नदीच्या नदीला महापूर आला आणि सुयोग कांबळे यांच्यासहित संपूर्ण सैनिकांची तुकडी वाहून गेली. यावेळी एक मजली इमारतीच्या उंची एवढा मातीचा थर साचला होता. यामध्ये हजारो नागरिक वाहून गेले. त्यानंतर जवळजवळ तीन महिन्यांपर्यंत भारतीय सैनिकांनी त्यांचा शोध घेतला, परंतु संपूर्ण परिसराचा शोध घेऊनही सुयोग कांबळे हे सापडले नाहीत. या महापुराची तीव्रता इतकी प्रचंड होती की सदरील महापुरात पश्चिम बंगालच्या किनारपट्टीपर्यंत लोक वाहून गेले. त्यानंतर चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी भारतीय सैन्य विभागाने सुयोग कांबळे यांस शहीद म्हणून घोषित केले.
शहीद सुयोग कांबळे हे अठरा महातर्फे जेथे काम करीत होते त्यांच्या युनिटकडून मानवंदना देण्यात येत आहे.
शहीद को सलाम देगा, सलाम सत। सात सात।
सर्वांनी दोन मिनिटं जागेवरच उभे राहून सन्मानपूर्वक शहीद सुयोग कांबळे यांना मौन राहून मानवंदना देऊयात.
एच सलाम सत। एच आजा
विश्राम.
आठ विश्राम.
शहीद सुयोग कांबळे, शहीद सुयोग कांबळे, भारत माता की.
बाबा तुम्ही इकडे, दादा तिकडे. भाऊ, ठीक आहे, बस ठीक आहे, एवढेच लोक जातात. बस बस, हा ठीक आहे साहेब.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. शहीद सुयोग कांबळे, शहीद सुयोग कांबळे, शहीद सुयोग कांबळे.
थांबाल एक मिनिट, एक मिनिट थांबाल, पाच मिनिट थांबा थोडासा. हा, ठीक आहे सर, का साईडला साईडला थोडंसं, एक मिनिट साईडला थोडंसं, भाऊ साईडला तुम्ही, दादा एक मिनिट साईडला, दोन मिनिट थांबा, तसं एक वहीन थांबा. कुठे गेले? सुरू करा.
कोण आहे दाढीवाला?
आई एक मिनिट, अरे साईडला ना बाबा. बस ठीक आहे, ओके थांबा तिथं, हो गया, थांबा सर एक मिनिट, थोडा हटो गया. आ जाओ इधर आप. आई तुम्ही असे या, तुम्ही पण वहिनी इकडे या, इकडे उभे राहा, असे हात पकडा, वहिनी पकडा जी, थोडासा साईडला व्हा प्लीज, थोडा सुक्रिय पाठीमागं व्हा थोडासा, समोर येऊ शकता तुम्ही आता, सगळेजण समोर येऊ शकता, समोर येऊ शकता, पकडा किती साईडला, चलो थोडा बेटा, थोडा बेटा चलो
लेकराचा सामान आलाय का माझ्या बच्च्याचा? हे माझ्या पिल्या, अरे तू कुठं आहेस ना माझ्या राजा? हे माझ्या बच्चा, हे माझ्या लेकाची बुट पण आहेत ना माझ्या सोन्याची, हे माझ्या लेकाची मच्छरदाणी आहे ना इथं, हे माझ्या लेकाचा पट्टा पण आहे ना माझ्या लेकाचा, हे माझ्या लेकाचा सामान आहे ना माझ्या पिल्याचा, हे माझ्या लेका, हे माझ्या पिल्या, माझ्या लेकाचा सामान आलाय का? माझं लेक कुठं आहे ना माझा बच्चा? अरे सोन्या तुझे कुठं आहेत का माझी बाटली?
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
माझ्या लेका, हे माझ्या पिल्या.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
ठीक आहे ना.
रायगड पोलीस मार्फत
बगल
अखेरची सलामी शहीद सुयोग कांबळे यांना देण्यात येत आहे.
अंत्येष्टी विसर्जन. अंत्येष्टी मोड.
ये बा मामा भाई.